जे काम अमेरिकेला जमलं नाही ते काम केलंय भारताने. संपूर्ण जगातली महासत्ता असणाऱ्या अमेरिकेला सुद्धा hypersonic missile बनवण्यात अपयश आलं, पण भारताने ते तीन तीन मिसाईल बनवून दाखवले. कधी काही टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने कमी असणाऱ्या भारताने हे मिसाईल बनवून संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलंय. आज भारत हा टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने संपूर्ण जगात अव्वल स्थानी आहे आणि याचं संपूर्ण श्रेय जातं ते भारतीय शास्त्रज्ञांना. hypersonic missile ही अशी मिसाईल असतात जे ध्वनीपेक्षा पाचपट वेगाने जातात, म्हणजेच हे मिसाईल सहा हजार दोनशे किलोमीटर वेगानं आपलं लक्ष साधेल. आणि विशेष म्हणजे हे मिसाईल कोणत्याही रडारवर पकडलं जाणार नाही, कारण त्याचा स्पीड आणि कमी उंचीवरून उडण्याच्या क्षमतेमुळे. हे मिसाईल पंधराशे किलोमीटरहून अधिक अंतरावरील आपलं लक्ष साधण्यासाठी उपयोगात येईल. आणि या मिसाईलमध्ये स्क्रॅमजेट इंजिन वापरण्यात आलं आहे, त्यामुळे मिसाईलच्या उड्डाणाच्या वेळी त्याचा स्पीड कायम राहील.